काकांचं घर असा, तर त्या घराच्या खळ्यात पाणी गेलेला, घरात नाही गेलेला पाणी, कारण इकडून नंतर पुढे थोडंसं वाईट असा व्हाळ आमचो. हा इकडे कलाम मोडला आमचा वादळान, हो एकदम लाल लाल पाणी इलेला असा. इकडनं पण आहे सर गणपती विसर्जन. पाणी बघ किती आता गुड्डू, वा होय होय आत्ताला पाणी. होय हो, तू इकडे नाही ना इलेलं. भारी वाटतं समुद्राची फुलं. चिखलधुनीच्या वेळी इलेल्या व्हाळावर इलो, इकडनं मस्तपैकी स्लाइड व्हायचा ते खालपर्यंत मस्त जाऊ घेता. खय चालली गाडी? <laughs> खय चालली खय? <laughs> मंडळी 2 दिवसात गावात तुफानी पाऊस पडता, म्हणजे अक्षरशः घरातून बाहेर पडाक देऊक नाही. ह्याच्या आधी 5-6 दिवसापूर्वी तुफानी पाऊस पडलेलो, म्हणजे पूर वगैरे इलेलो, त्याच्यानंतर ट्रेन वगैरे सगळे बंद होते, मुंबई गोवा हायवेवर पण पाणी इलेला. त्याच्यानंतर मग 1-2 दिवस जरा कमी झालेलो, पण आता पुन्हा एकदा सुरुवात केला ना पावसान. तर मागच्या वेळी मी मुंबईत गेले, म्हणजे पुणा वगैरे सातारा तिकडे गेलेलो वारीसाठी, त्यामुळे इकडे जो पूर वगैरे इलेलो तो बघूक नाही गावलेलो. तर आता पुन्हा एकदा 2 दिवसापासून सुरुवात झाली, त्यामुळे व्हाळाक भरपूर पाणी इलेलं असा. आमचे जे एकदम शेतातले कोपरे वगैरे असतात ते फुल तुफानी भरून वाहतात. तर आता चला तो एक नजारो बघूया मस्तपैकी की खय खय पाणी साठला, व्हाळाक किती पाणी येईल आता, आणि जो आमचा छोटो धबधबो असा तो किती फ्लोन व्हावता. होय होय इला इला इलाय, होय छतली उघडतंय थांब. तर गुड्डू, पपला आणि भाऊजी, तर तिघा जण आणि आम्ही मी चौघा जण आम्ही चाललो. चला पाणी बघू जाऊया किती येईल आता व्हाळ्याक. चला आम्ही चौघा जण चाललो, आमचे 2 जादू आणि भाऊजी. व्हाळात बघूया किती पाणी येईल आता. तर आम्ही दोघं जणच जाणार होतो, भाऊजी आणि मी, पण गुड्डू आणि पपला मागे लागला, आमका पण येऊचा पाणी किती येईल आता बघू. तर चला त्यांका पण घेऊन जाऊया फिरू. वादळ सुटला हा जोरात, आय ग, पाऊस तर भयंकरच हा. 2 दिवसापासून म्हणजे अक्षरशः शांतता घेतल्यानच नाही. अरे बाप रे, हे बघा वादळ बघा कसला आता. मस्त रेनकोट घालून टिव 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 चलता हा गुड्डू. <laughs> गुड्डू हाय कर, हाय कर, हाय. <laughs> चला पाणी बघू, पाणी बघू चालली होत व्हाळात किती पाणी येईल आता. आमका तर सवयच असा की जरा पाऊस पडलो की मस्तपैकी फिरून यायचं जरा, शेतात पाणी किती भरला, व्हाळात किती पाणी येला, धबधब्यावर किती पाणी असा. तर आता ती ही पण मागे लागली, म्हटलं चला हेंका पण घेऊन जाऊया. पहिल्यांदा आम्ही आमच्या बावडीकडे इलो, तर इकडे 2 व्हाळ एकत्र होतात. अरे बापरे भयंकर.
आमची बावडी तर फुल भरली असा पाणी, हा बघा पाणी तर फुल भरलेला, वरती फक्त एक दोनच फक्त साधारण एक 10 फूट फक्त वरती शिल्लक आहे, बाकी पूर्ण 25-30 फुटाची बावडी असा, तेवढा सगळा पाणी भरलेला असा. आणि इकडे आता आपण छोट्या व्हाळीकडे येलो. ए पुढे जाऊ नको, हा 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 छोट्या व्हाळीक पाणी तुफानी. तकडे पुढे आम्ही गणपती विसर्जन करतो. वा हवा तर जोरदार असा, या छोट्या व्हाळीत पण तुफानी पाणी येईल. आणि इकडून एक साकव असा पाटील काकांकडे जाऊचो, तर या साकवारणा मस्त आपल्याला बघू मिळतला पाणी किती येईल आता. भयंकर. तर अजून जर माका वाटता एक दिवस असंच पाऊस पडलो तर ह्यो पूर्ण गडगो असा त्या गडग्यातून आतमध्ये जाता पाणी, फक्त एकदम जोरात म्हणजे असं ढगफुटीसारखं पाऊस लागलो तर साधारण मी तरी बघितलंय तर 5-6 वर्षात एकदाच पाणी फक्त या गडग्याक लागलेला. त्यावेळी इकडे जे पाटील काकांचं घर असा तर त्या घराच्या खळ्यात पाणी गेलेला, घरात नाही गेलेला पाणी, कारण इकडून नंतर पुढे थोडंसं वाईट असा व्हाळ आमचो. आणि छोटंसं धबधबो बघा, अजून एक मोठं धबधबो असा तिकडे जायचा, भारी. चला तिकडे जाऊया आता, चला गुड्डू चला इकडे जाऊया. तुका उचलून नाही घेणार हा, चलत जाऊ का या सगळीकडे. <laughs> चलत जाऊचा लागतला गुड्डू, चल चल ना. तू आता मोठा झालं, अरे मस्त चांगली गोष्ट आहे. चला म्हणजे आता तू चालत येणार होय ना? काय झाला? स्लीपर इला स्लीपर. चला गुड्डू आता मोठा झाला त्यामुळे चलतल आता पूर्ण, जेवढा आम्ही आता फिरतलो ना. इकडे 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 या बाजूक, या बाजून चला चला. हा होय होय हा मस्त सगळीकडे अशी ग्रीनरी झालेली असा, एकदम हिरव्या गार. रान अजून मनाक तेवढा वाढला नाही हा. आता जरा थोडा ऑगस्टमध्ये म्हणजे श्रावणामध्ये जरा पाऊस थोडं कमी झालो की रान एकदम फुल फ्लोमध्ये वाढतला. आता अजून बारीकच असा रान. मस्त अळूच्या पानावर बघा पाणी पडता, थेंब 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 थेंब, भारी एक नंबर. तर या रान अळू असा आपल्याकडे इकडे भरपूर प्रमाणात रान अळू भेटतात. आणि अजून गणपतीसाठी स्पेशल तेरड्याची फुलं अजून येवची असत, तरी येतली बरोबर श्रावणाच्या नंतर. चला चला मागे येऊ नको, चला पुढे चला, चला चला पुढे चला. काय आला? हा हा मग चल मी पण येतोय, चल. काय? होय मच्छर चावता, चल चल चल, हा चल. होय होय होय.
पावसात जरा फिरताना थोडेसे मच्छर चावतात, डास. ते बारीक म्हणजे आम्ही त्याका झडग्या बोलतो, मच्छर वेगळ्या ती झडग्या वेगळा, बारीक असतात झडग्या एकदम. इकडे कलाम मोडला आमचा वादळान. हो, मागच्या वेळी वादळ झालेला ना त्याच्यात, तर ह्यात जरा क्लीन करूचा असा खत वगैरे घातलं आणि मोडला कलाम. आकाड्याकडे इलो तर ह्यो आकाडो क्रॉस करून आपण जातलो दुसऱ्या व्हाळीत. धवडाची व्हाळी बोलतो आम्ही त्यांका. तर त्याच्यात आमका कुर्ले वगैरे भरपूर गावतात आणि त्या व्हाळावर असा धबधबो, तर तिकडे आपण चाललो. रेनकोट सांभाळा. गुड्डू, तू उडी मारतला हो? चला हो पप्पा तुका पकडतले हा, थांब. हा सावकाश चला, सावकाश सावकाश चला. चला चला पुढे चला, पुढे चला. तर छोट्या ब्रिजकडे इलो आपण. हैसर ब्रिजकडे दोन व्हाळी एकत्र होतात, एक आमच्या शिरगावातून येणारी व्हाळी आणि दुसरी धवडाची व्हाळी. तर त्या दोघांचा पाणी एक होऊन मग अजून पाणी वाढतं व्हाळी याचा. तर इकडे अगोदर ह्यो ब्रिज नव्हतो, त्यावेळी आमका हैसर व्हाळाक पाणी इला की उतार नसायचो, मग आमका शिरगावातून फिरान जावचा लागायचा. हा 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 हा, पाणी पाणी नुसता पाणी, एकदम लाल लाल पाणी इलेला असा. इकडनं पण हैसर गणपती विसर्जन असता, तर तिकडे पण सगळा पाणी असा. आणि हे पूर्ण झाडाची वाकलेली असतात, त्यामुळे मकाटा रात्री पण जोरदार पाणी इलेला होता. आता पाऊस थोडंसं जरा कमी झाल्यामुळे कमी झाला असत पाणी. पण हे बघा वरपर्यंत सगळी पूर्ण, ही बघा ही सगळी झाडं वाकलेली असतात, म्हणजे पाणी जोरदार इलेला होता. चला गुड्डू.
आधी मामा, आधी पाणी केवढा इल्लेला होता त्या झाडापर्यंत.
हा हो, झाडापर्यंत पाणी इलेला होता. हो, इकडे आता आवाज येतो तो छोटा धबधबो असा, फुल जोरात धबधबा. हैसर आम्ही चढणीचे मासे पकडतो, तर पाणी इला की तिकडे जावकच चान्स नसता. होय शपथ. हे हैसर थांबा, तुम्ही पुढे जाऊ नको, तुमका तकडे घेऊन जाऊया पुढे. ओ हो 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 हो, फुल बेकार, फुल बेकार पाणी. हैसर तर भुतूर जाऊच शकत नाही. ह्या बघा फुल फोर्स मध्ये पाणी वाहता. तर काही वेळा अजून जोरात पाऊस पडलो की धबधबा पण कळत नाही, एकदम पूर्ण एकच फ्लो असता. आता पण तरी पाणी लय असा. चला ब्रिज कडे जाऊया, चला ब्रिज वरना बघूया, ब्रिज वरना.
हवा तर जोरदार सुटली हा. आम्ही निघाल्यापासून हवा येईल, त्याच्या आधीपासून म्हणजे कालपासून पण वादळ असा. त्या वादळात आमचा एक कलाम मोडलेला. इकडे हवा इकडे. गुड्डू आणि पपला मस्त मजा घेत होतात फिराची. वा हा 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 हा. पाणी बघ किती आता गुड्डू. वा, तुफानी असा पाणी येईल पूर्ण. ह्या एकत्रच होता पाणी, म्हणजे जर ज्यावेळी भरपूर पाऊस पडता, आता तरी तेवढा कमी झाला, रात्री मकाटा येलेला पाणी. आणि पावसाचा जोर अजून काही कमी नाही, फुल जोरातच पाऊस पडता. आता अजून एक स्पॉट राहिला, तिकडे मस्तपैकी पाणी बघायचा किती येईल आता. हा खय खय आत्ताला पाणी. होय हो, तू इकडे नाही ना इलेलं? नाही इलेलंस तू? इलेलस तू? कधी इलेलं? कधी इलेलं? पप्पा पण इलेले? हा होय होय. होय सर, अजून एक माळ असा, तर या माळावर पण हरणाची आणि तेरड्याची फुलं येतात. इकडे खाली खाली इकडे खालच्या बाजूक हयसर पण मस्तपैकी अशी पिवळी आणि निळी फुलं येतात, तेरड्याची आणि हरणाची, भारी वाटतं. तर तो पण व्हिडिओ मी बनवीन ज्यावेळी आम्ही गणपतीक मस्तपैकी तेरडे आणि हरणाची फुलं काढूक जाऊ त्यावेळी. आम्ही साड्यावर जातो, पण यावेळी इकडे पण येऊ मस्तपैकी फिराक. फुलू फुलू फुलू, हा फुलू काढलं. चला, उंदराची फुलं होती. हा हा भारी उंदराची फुलं, हा ती बघ. होय होय होय, मस्त मस्त. चला चला तिकडे चला, तिकडे काटे आहेत, काटे आहेत तिकडे, काटे आहेत बाय, लाजरीचे काटे आहेत, लाजरीचे काटे आहेत. हे बघा भारी वाटतात उंदराची फुलं, एक नंबर. अशा लाजरीचे काटे लागतात. हो, लाजरीचे झाड लय आहेत तिकडे, सांभाळून चला. इकडे खालच्या बाजूक चला, खालच्या बाजूक. हो बाप रे, किती पाणी इला आता बघ. हो हळू, चप्पल अडकतातच, चप्पल रुपतातच. चिखलधुनीच्या वेळी इलेल्या व्हाळावर इलो, तर आता तो व्हाळ पूर्ण एकच झालो हा, कोंड आणि होती ती पाणी पण लय तिला भारी. एवढ्या पाण्यात पोहाक मजा येता. इकडे एवढा थोडा कमी पाणी असा, नाहीतर इकडे वरपर्यंत पण पाणी येतं या साईडून, तर पोहाक मजाच येता भारी. आता सध्या आम्ही पोहाक जात नाही. नववी दहावीत असताना कॉलेजमध्ये असताना यायचे इकडे पोहाक, तेव्हा मग मस्त मजा यायची. आणि इकडे आमची फ्री वारली वॉटर स्लाईड, म्हणजे इकडनं मस्तपैकी स्लाईड व्हायचा ते खालपर्यंत मस्त जाऊक येता, भारी वाटतं इकडे. पण आता पाणी जास्त असला की डायरेक्ट खाली जाऊ होताला, म्हणजे मध्ये काही थांबाक चान्सच नाही हा. शिरडातनं जावचा लागत, त्यामुळे आता इकडे स्लाईड करणं खूप रिस्की असतं. गुड्डू, पपल्या आणि भाऊजी, गुड्डू आणि पपला मस्त मजा करतात. चला चला घरात जाऊया. झाला ना पाणी बघून? होय गुड्डू, पाणी बघितलं? किती होता पाणी? भरपूर होता पाणी. <laughs> चला आपण आता चाललो घराक. दाखव गो, वो दाखवते का गो, वो दाखवते का? आता शेतात जाऊया मस्तपैकी, कोपरे किती भरलेत ते बघू. 2 दिवस काही कामाक वगैरे खायत नाही, कारण पाऊस असल्यामुळे साईटवर काम सगळा बंद असा, कामच करूक चान्स नाही. फुल तुफानी असो पाऊस पडता 2 दिवस. माकडल्याला गुंडो चालाचो नाही <laughs> पण चाललो होय. आमका वाटलं का उचलून घेऊक सांगता की काय. आणि अजून पण मस्त उडी मारीत चाललेलो आहे. एवढा आता फिरलो आम्ही, आता शेतात जायचं बाकी असा. आणि असं सरळ वाटेन चालणार नाही, नुसतो पाण्यात ना, नुसतो सगळा पाणी उडवल्या ना. ब्रुम ब्रुम चला. गाडी खय चालली गुड्डू तुझी? खय चालली गाडी? <laughs> खय चालली खय? <laughs> हळू हळू हळू. <laughs> गुड्डूची गाडी चालली पुढे, उडिया मारीत चालली आहे. <laughs> मस्त मजा करताय. पाण्यात ना नको, पाण्याच्या बाहेरून चल वाटाणे या. काय कोण सरळ गेलो ना? आम्ही बाहेर पडलो आणि पाऊस कमी झालो. सकाळपासून फुल जोरदार लागत होतो, आता कमी झाल्यामुळे मग आता व्हाळाचं पाणी जरा कमी झाला. तर 2 दिवस तर अक्षरशः आरामच नाही केला ना, फुल असं तुफानी पाऊस. तर आता आम्ही साकवावरून परत चाललो घराकडे. आता शेतात जाऊया, शेतात कोपरे किती भरलेत ते बघूया.
काय झाला? पाणी बघूचा, पाणी पाणी बघूचा ते का पाणी बघूचा. हा बघितलं पाणी? होय कुर्ले असतले, होय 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 कुर्ले असतले, याच्यात मासे पण असतले, मासे पण असतले, मासे त्याच्यात मासे हत. हो तू कधी इल्ला कुर्ले पकडूक? होय चला पलशीत पलशीत सांभाळून चला, बस झाला पाणी बघून बस झाला, चला चला. हा हो इकडे पण पाणी आहे, इकडे पण पाणी आहे, इकडे पण पाणी आहे. होय चला चला चला. अगो हो इला तिकडे पण पाणी इला, हे बघ इकडे पण इला पाणी, हे बघ अशा अशा पाणी अशा इला. हा इकडे सेमच पाणी दोन्हीकडे. हो तिकडे पण आणि इकडे पण पाणी सेम आहे, काय वेगवेगळा नाही पाणी. हो इकडे पण पाणी इला. होय चला. <laughs> पाणी बघूच आहे का? <laughs> आमच्या शेतात इलाय पाणी एकदम, हे बघा मेरा पूर्ण एकदम तुडुंब भरलेले असत आणि वाहतच एकदम भरून, कोपरं पण एकदम फुल भरलेलो असा. आपण वरच्या बाजून जाऊया, नाही तर मेरा फुटले तर पाणी सगळा जातला आणि पाणी सगळा गेला तर मग रान येता ह्या कोपऱ्यात. म्हणजे लावणी झाल्यानंतर जरा पाणी तुडुंब रवाक होया, भारी वाटतं बघूक. सगळे कोपरे एकदम तुडुंब भरलेले असत. वाव. आमचे कोपरे ॲक्च्युली आधी थोडेसे इनबॅलन्स असत, एका बाजू वर आणि एका बाजू खाली, पण पाऊस जोरात लागलो की एकदम फुल भरून जातात सगळे. वा सगळे सगळे अगदी त्या खांडेकरांचे कोपरे पण सगळे भरलेले असत. आता पाऊस खूपच कमी झालो, अजून ढग असतात पण पाऊस तर एकदम कमी झालेलो आहे. पण पाणी एकदम भारी तुडुंब भरलेला असा. आणि तिकडच्या कोपऱ्यात भरलेला पाणी काढतात, कारण ती नाचण्याची शेती असा आणि नाचण्याच्या शेतीत जर पाणी रवला तर तो नाचण्याची काडी असता ती कुजता. त्यामुळे इकडे जे वेगळे लावलेले कोपरे दिसतातच 7-8, तर त्या कोपऱ्यातलं पाणी तरव्याच्या कोपऱ्यात सोडूचा लागता. तरव्यात काय चलता, तरव्याचा काय प्रॉब्लेम नसता, पण नाचण्याच्या कोपऱ्यात पाणी शिल्लक नाही ठेवत, त्यामुळे सगळी मेरा फोडूची लागतात ती. शेतात ना आपण चाललो फायनली घराकडे आणि पावसाक तर फुल जोर इलेलो असा, मुसळधार पाऊस एकदम. मगाशी आम्ही बाहेर पडलेलो तेव्हा थोडासा आराम घेतलेला, पण पुन्हा एकदा चालू केला ना.
तर मंडळी, ह्यो आपल्या कोकणातील पावसाचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण आता पोचलो घराकडे. तर गुड्डू, पपला आणि भावाजी तिघा जण गेलेत पुढे. मी शेतात गेल्यामुळे मागे राहिलेलो आहे.